सर्व भीम सैनिकाला क्रांतिकारी JayBhim. आज मी आलेलो आहे मुंबई, ज्या ठिकाणी आदरणीय भिक्खूला मारण्यात आलेलं आहे आणि त्यांचे साक्षीदार दादा आहे. राजू दादाने याचा आवाज उठवला पूर्ण महाराष्ट्रामध्ये. दादा, काय मारण्यात आलं भिक्खू संघाला आणि काय त्यांचा दोष आहे?
आमचे भन्ते विमांसा पाली भाषेच्या संवर्धनासाठी त्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला खूप अमानुषपणे चिरडण्यात आलं. त्यांना ह्याच ठिकाणी उचलून त्या ठिकाणी नेण्यात आलं. तिथे त्या तो परिसर या इथं आहे आणि त्यांना अशा प्रकारे मारहाण झाली की त्यांचे चिवर ते निघालं, त्यांना अक्षरशः नांगळं करण्यात आलं.
कुठे तो परिसर?
अशा प्रकारे मारहाण होऊन सुद्धा आणि ज्यावेळेस आम्ही आवाज उठवला, या ठिकाणी मोर्चा काढला, मोर्चा काढल्यानंतर जे आश्वासन दिले की आम्ही चोवीस तासामध्ये त्यां-, ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करू, अद्याप गुन्हा दाखल झालेला नाहीये. अद्याप उलट आमच्या भंतेजीवर गुन्हा दाखल करता.
समाजांनी बघा, उलट भंतीजींच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अरे किती दयनीय अवस्था. राजू भाऊ, काय त्यांच्या मागण्या होत्या, काय त्यांचा त्या माणसाचा दोष? आपले धर्मगुरू आहे आणि त्यांना अशा मन-, अमनुष्यपणे मारण्यात आलेले. काय
खरं म्हणजे महाराष्ट्र आणि मुंबईतील विशेषतः जे भीमसैनिक आहे ना, त्यांना स्वतःची लाज वाटली पाहिजे की आपण या मुंबईमध्ये भीमसैनिक म्हणून राहतो आणि मुंबईच्या ठिकाणी अशा प्रकारे भंतेजीवर अन्याय अत्याचार होतो आणि आपण काही करू शकत नाही. आपण एका षंढासारखे जगतोय. जर तुमच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरचं रक्त असेल तर भंतेजीच्या पाठीशी उभे राहा.
लाजीरवाणी गोष्ट आहे. यस
खूप संघर्ष चालू आहे या भंतेजींचा आणि तो संघर्ष का त्यांच्या घरासाठी नाही चालू, त्यांचा संघर्ष चालू आहे पाली भाषेसाठी, त्यांचा संघर्ष चालू आहे बौद्ध धम्मासाठी आहे. आणि हे जाणीवपूर्वक पाली भाषेला समाजापर्यंत जाऊ देत नाही, कारण पाली भाषा जेवढ्या जोरात वाढेल तेवढ्या जोरात बौद्ध धम्म वाढेल.
यस
त्यांना बौद्ध धम्म खुटवायचे त्याची ताकद, मग प्रचार प्रसार, कारण इथला जो व्हाईस चान्सलर आहे तो मनुवादी आहे. रवींद्र कुलकर्णी नावाच्या माणसाने बौद्ध धर्माला रोखण्यासाठी हे षडयंत्र चालवलंय, त्याचा आम्ही या ठिकाणी BhimrajSena पक्ष जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध करतो आणि या भडव्यांना दाखवून देऊ आम्ही आंबेडकर समाज काय आहे. या ठिकाणी आपले आदरणीय भंतीजी अडतीस दिवस अडतीस दिवसापासून भंतीजी उपोषण करतात. सर्वांना क्रांतिकारी JayBhim. आज मी अशा ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी आदरणीय भंतीजी यांना मारहाण करण्यात आलेली आहे. भंतीजी, काय तो प्रसंग, काय बरं तुम्हाला मारण्या मारहाण करण्यात आलेली?
मी इथे तीन मागण्यांसाठी सत्याग्रहाला बसलो आहे. अ, आता आजचा माझा हा अडतीसवा दिवस आहे आणि माझ्या पहिली मागणी आहे विद्यार्थी म्हणून, अ, इथे विद्यार्थ्यांचं वसतिगृह नाहीये, ते वसतिगृह व्हावं. इथे एक सीबीएस नावाचं सेंटर आहे, त्यांना त्यांच्या जागी स्थलांतरित करावं आणि जी जागा अण्णाभाऊ साठे परिसरात त्यांना दिली होती ती त्यांनी तिथून स्थलांतरित होऊन त्यांच्या मूळ जागी जावं. ही विद्यार्थी केंद्री वसतिगृहासंबंधित एक मागणी. त्यानंतर मी बौद्ध भिक्षू असल्याने पाली संदर्भात माझ्या दोन मागण्या. एक तर पाली विभाग सुव्यवस्थितपणे विपुल संख्येने चालत असूनही तो अजूनही एडेड झालेला नाही. एड म्हणजे अनुदान, तर तो शासकीय पद्धतीने अनुदानित झालेला नाही. तर माझी मागणी आहे की तो अनुदानित व्हावा आणि तसं पत्र आपल्याला शासनाकडून मंजुरीचं देण्यात यावं.
नंतर पाली विभाग हा स्वतंत्र जमिनीवर असावा, तो स्वतंत्र जमिनीवर नाही. दीड वर्षापूर्वी जेव्हा आपण आंदोलन केलं तेव्हा त्याला एक वेगळा फ्लोअर दिला गेला, एक मजला दिला गेला. आता आमची तेव्हाही मागणी होती की स्वतंत्र जमीन देण्यात यावी. तेव्हा व्ही सी सरांनी सिनेट आणि मॅनेजमेंट काउन्सिलची स्थापना झालेली नाही, ती होऊ द्या मग आम्ही देतो असे म्हणाले. आणि आता ते फारच शब्दापासून पळत आहेत, खोटं बोलत आहेत. ते म्हणतात आम्ही असं वचन कधीच दिलं नव्हतं. तर आम्हाला म्हणायचंय की स्वतंत्र जमीन द्यावी ज्यावर स्वतंत्र पाली भवन उभं राहावं, पालीची बिल्डिंग इमारत उभी राहावी. आता यांनी केलंय काय आहे, इथे एक अवेस्ता पहलवी नावाचं भाषेचं अभ्यास केंद्र आणलं, ती अल्पसंख्याकाची भाषा आहे. आम्हाला कोणत्याही भाषेला धर्माला विरोध नाहीये, उलट विद्यापीठाने अनेक प्रकारे अनेक विषयांचा अभ्यास करावा हे स्वागतार्ह आहे. पण त्या सेंटरमध्येच पाली आणि प्राकृत या भाषांचा समावेश करून एक मोठं सेंटर बनवलं जो या सर्व भाषांचा अभ्यास करेल. तर आमचं म्हणणं असं आहे की का पालीला जेव्हा आम्ही म्हणतो स्वतंत्र ठेवा आणि हे इतर भाषांमध्ये का मिसळू पाहतायत, का एकत्र करू पाहतायत, यासाठीच की पालीचा स्वतंत्र असं अस्तित्व पालीचं राहू नये आणि ही मनुवादी वृत्ती आहे. तेव्हा आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत आणि आमच्या मागण्या एवढ्याच, पाली एडेड करून आणावा, अनुदानित करावा आणि पालीला स्वतंत्र जमीन द्यावी जिथे पाली भवन उभे राहील.
किती दिवसापासून हा सत्याग्रह चालू आहे?
हा अडतीसवा दिवस आहे. आणि मग पंधरा तारखेला इथे किरण रिजिजू त्याच सेंटरचं उद्घाटन, भूमिपूजन भूमिपूजनासाठी येणार होते, आले होते.
बर.
तेव्हा त्यांना निवेदन द्यावं म्हणून मी तिथे जात होतो आणि त्यासाठी मी दिल्लीच्या भंतेंशी बोलणं केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जा, तिथे पीए असतील त्यांचे, त्यांना भेटा, ते तुमची भेटण्याची व्यवस्था करून देतील. म्हणून मी तिथे निघालो. तेव्हा पाली विभागाकडे जाण्याच्या वळणावर मला एका सिक्युरिटीने अडवलं आणि माझं चिवर ओढलं आणि खाली पाडलं. त्याला मी आधीपासून सांगत होतो की मला तिकडे जायचंय, निवेदन द्यायचं आहे आणि मला पीएनशी भेटायचं आहे, पण त्याने माझं चिवर ओढलं, खाली पाडलं. त्यानंतर सुरक्षा अधिकारी बाळासाहेब खरात आले आणि त्यांनी त्यावर कहरच केला. मला त्यांनी अक्षरशः नागडं केलं आणि तशीच माझी धिंड त्या चौकातून थोडं कोपऱ्याला रस्त्याच्या कडेलापर्यंत नेलं. तिथे कडेला टाकून मला त्यांनी दाबायला सुरुवात केली. कोणी चेहरा दाबतो, कोणी अंग दाबतो आणि तसाच मी नागडा, एक तर उघडा आधीच केलं होतं आणि बाळासाहेब खरात या सुरक्षा अधिकाऱ्याने मला नागडं केलं, तशीच धिंड काढून रस्त्याच्या कोपऱ्याला मला दाबलं त्यांनी आणि त्यामध्ये मी बेशुद्ध झालो.
बरं राजू भाऊ, तुम्हाला ही घटना जशी माहीत पडली, आदरणीय भंतीजीला मारण्यात आलं, मग तुम्ही याच्याबद्दल प्रतिक्रिया काय केली आणि मग तुमचं मग काय म्हणणं आहे?
या
कारण की जे माणूस सत्याग्रहाला बसतो, आपले भिक्खू संघ त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्यांनाच मारून, किती लाजीरवाणी गोष्ट आहे ही.
ही खूप खेदा खूप खेदाची बाब आहे. मला जसं समजलं की आदरणीय भंतेजींसोबत असा प्रकार घडला, मी लगेच आपलं भाभा हॉस्पिटल कुर्ल्याचं या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची जी मागणी होती ती लोकांसमोर सांगितली आणि माझ्या माध्यमातून पण मी लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत ही बातमी समजल्यानंतर नंतर आमचं मला वाटतं एकोणीस तारखेला या ठिकाणी मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये देखील खूप सारे लोक आले होते, परंतु त्या मोर्चात एक असं समजलं की काही लोक मोर्चा दाबण्यासाठी देखील आले होते. त्यांनी भंतेजीची जी मागणी होती ती व्यवस्थित पूर्ण न होत होऊ देता तो मोर्चा एक शांततेने पार पाडला आणि रजिस्ट्रारने जे शब्द दिला होता भंतेजींना की चोवीस तासामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू, तुमच्यावरचे गुन्हे मागे करू आणि यांच्या काही अंशी मागण्या मानण्याचं त्यांनी कबूल केलं, परंतु अद्यापही एकही मागणी भंतेजीची पूर्ण झालेली नाही आहे. मी भीमराज सेनेच्या वतीने संपूर्ण आंबेडकरी समाजाला सांगतो की बाबांनो, आपण ज्या मुंबईमध्ये राहतो त्या मुंबईमध्ये जर आदरणीय भंतेजी सोबत अशी अवस्था होत असेल तर मग आपण या मुंबईमध्ये राहून आपला काही एक अर्थ नाही आहे. आदरणीय भंतेजींना पाली भाषेसाठी या ठिकाणी आंदोलन करावं लागतं. ही खूप खेदाची बाब आहे की आपण भन्ते विमांसा यांना हे आंदोलन करावं लागतं. अहो, ज्या भंतेजींनी एवढं आंदोलन करून त्यात सर्वात मोठं जर काही प्रॉब्लेम असेल ह्या व्हाईस चान्सलरला, कारण पाली भाषा ही बौद्ध धर्माची शिकवण देते. पाली भाषा जेवढे वाढेल तेवढं बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार वाढेल.
प्रसार होईल.
इथला जो व्हाईस चान्सलर हा ब्राह्मण असल्यामुळे त्याला बौद्ध धर्माविषयी आकस आहे आणि त्या आकासापोटी आदरणीय भंतेजी यांचे जे हाल होत आहे ते अतिशय निंदनीय आहेत आणि ते सहन करण्याजोगे नाही आहेत. तमाम झोपलेल्या भीमसैनिकांनी महाराष्ट्रातील, मुंबईतील आपण जर खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांना आपला बाप म्हणतो आणि बुद्ध धर्माचे आपण जर पाईक असाल तर तुमच्या अंगामध्ये जर थोडासा जरी अंश असेल शिल्लक लढण्याचा, तर आदरणीय भंतेजी यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्या आणि मोठ्या प्रमाणात हे आंदोलन यशस्वी करा. कारण हे माहिती आहे आपल्याला, सत्ता आपल्या विरोधकांच्या बाजूने आहे, परंतु जनसत्ता आपल्यासोबत असली पाहिजे. आणि आदरणीय भंतेजीचा आदर ठेवून सांगतो, जर का आदरणीय भंतेजीला न्याय नाही भेटला तर मग आम्ही यापुढे शांततेचं आंदोलन सोडून मग आम्ही भीमा कोरेगावच्या महाराणाप्रमाणे या ठिकाणी आंदोलन करू, याची या प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.
भंतीजी, किती गुन्हे दाखल झालेले तुमच्यावर?
माझ्यावर चार पाच गुन्हे दाखल झाले आहेत. बेलेबल नाही आहेत, ते नॉन बेलेबल आहेत.
तुम्हाला काय पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं काय?
नाही, या संदर्भात मला बोलवलेलं नाही आहे.
काय इथं घटनास्थळी आले पोलीस?
नाही, त्या संदर्भात मला कधी आले नाही आहेत भेटायला तशा संदर्भात.
मी समाजाला विनंती करतोय, भंतीजीवर गुन्हे दाखल केले, भंतीजीला मारून, लक्षात घ्या, वारंवार माझी हीच तक्रार आहे की समाजाने एकत्र आलं पाहिजे. काल खेड्यापाड्यामध्ये आपल्या समाजाला मारले, अरे आपल्या आज धम्मगुरूला मारले, किती लाजीरवाणी गोष्ट आहे. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. राजू दादा, तुम्ही या घटनेचा जाहीर निषेध करा.